नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 26 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत वाटपाचा 6व्या हप्त्याचा GR आला होता. या ठिकाणी तब्बल 1642 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. पण शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, GR तर आलेला आहे, पण हा शासनाचा निधी केव्हा मिळणार? त्याच्या 2 दिवसानंतर CMO Maharashtra अधिकृत ट्विटरवरती सांगण्यात आला होतं की नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचे या ठिकाणी 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ होणार आणि प्रसिद्धीपत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. या ठिकाणी हे पैसे 29 तारखेला मिळणार होते, पण शेतकऱ्यांच्या खात्यावरती 29 तारखेला हे पैसे जमा झाले नाहीत. आता त्याचं कारण काय असू शकतं ते पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे पाहूया. त्याच्यानंतर या ठिकाणी अधिकृत ट्विटरवरती सांगण्यात आलं होतं की 31 मार्च 2025 पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2169 कोटी रुपये जमा करण्यात येतील, अशी माहिती या ठिकाणी राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली होती. तब्बल 93.26 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार होता. पण या ठिकाणी असं झालेलं आहे की गुढीपाडवा आणि रमजान ईद असल्यामुळे या ठिकाणी सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग झाले नाहीत. गुढीपाडवा आणि रमजान ईद असल्यामुळे ऑफिशियल कामकाज सगळं ठप्प झालं होतं. त्याच्यामुळे आता प्रतीक्षा होती ती मंगळवारची, म्हणजे आजचा दिवस. कारण की आज 1 एप्रिल आहे. 1 एप्रिल या दिवसापासून ऑफिशियल कामकाज सुरू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की आधार लिंक असलेल्या बँक खात्यावरती थेट हे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचे आणि उर्वरित 5व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. तर शेतकरी बांधवांनो, काळजी करण्याचं कारण नाही. हे पैसे आज उद्या 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतील. त्यापूर्वी तुम्हाला तुमचा आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही हे पाहावं लागणार आहे. त्याच्यानंतर आता कामकाज सुरळीत झालेलं आहे. नक्कीच येत्या 2-3 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांना वर्ग करण्यात येतील. आता या ठिकाणी आपण आपलं बेनिफिट स्टेटस पाहायचं असेल तर तुम्हाला नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून कॅप्चा कोड टाकून OTPच्या मार्फत तुमचं बेनिफिट स्टेटस या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.